नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अष्टमी आणि आज आपण बनवणार आहोत उपवासाच्या पुऱ्या. आता उपवास संपत आलेला आहे, तरी पण तुम्ही ह्या पुऱ्या कधी पण करून खाऊ शकता, कुठल्याही उपवासाला करून खाऊ शकता, फक्त सोमवार सोडून. सोमवाराला भगर चालत नाही आहे आणि ह्यासाठी तुम्ही कधीही करून खाऊ शकता. आणि चला त्यासाठी आपण दाखवणार आहोत पुऱ्याला लागणारं साहित्य. त्यासाठी आपण एक वाटी भगर मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे, हलकीशी गरम केली होती आणि त्याच्यानंतर मिक्सरमधनं असं बारीक अशी करून घ्यायची आहे. आता बारीक करून घेतलेली आहे आणि एक वाटी मिक्स भगरीचं पीठ आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा तुम्हाला बॉईल करून घ्यायचा आहे आणि एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आटा एकदम आपण जसा याचा आटा मळतो, पुऱ्याचा आटा कसा मळतो तसा आपल्याला मळून घ्यायचा आहे. उपवासाचं मीठ आहे हे. आणि बटाटा चांगला स्मॅश करायचा आहे तुम्हाला. एक छोटासा तेलाचा चमच टीस्पून तेलाचा घालायचा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पिठाला असा मऊसरपणा राहतो आणि असा कडकपणा येत नाहीये. आणि ते चांगलं मिक्स करायचं आहे. आता पहिले बटाट्यामध्येच तिखट, मीठ, बटाटा हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि बटाट्यामध्ये जेवढं ओलसर होईल पीठ तेवढं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता नंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पुरीसारखं आटा घट्ट मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपला आटा मळून तयार झालेला आहे. आता हे आटा आपल्याला दहा मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचा आहे आणि दहा मिनिटांनी आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. त्याच्यापेक्षा जास्त वेळ जर तुमच्याकडे असेल तुम्ही तुम्ही अगोदरच अर्धा तास असा एक तास भिजवून ठेवा, म्हणजे जेवढ्या भिजेल तेवढ्या पुऱ्या मऊ येते, आटा चांगला भिजला तर. आता माझ्याकडे वेळ नाही तर मी दहा मिनिटं भिजवून ठेवणार आहे, कारण भगरीला चिकनाई नसते. अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे वाटीने गोल कट करून घ्यायचं आहे आणि हे दुसरं परत हे तुकडे परत याची पुरी बनवायची आहे.
आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे करू शकता, तुम्ही मोठे मोठे करणार आहे आणि मोठे वाटीने कट करणार आहे. हे पुरी तयार झालेले. आता टाकायचे आहे आपल्याला तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये पुरी सोडलेली आहे. पुरीचे ते टंप फुगलेले बघा तुम्ही. लगेच पलटायची घाई करायची नाहीये आणि असं त्याच्यावरती तेल सोडायचंय, म्हणजे पुरी हे होणार नाही, फुटणार नाही. कारण याच्यात भगर असल्यामुळं पुरी येऊ शकते. जास्त फुगले त्याच्यामुळे ते हवा धरून फुटले पण. अशी पलटायची. अशा प्रकारे मी साऱ्या पुऱ्या तयार करून घेत आहे. बघा कसा कलर आला छान. खालच्या बाजूने पण चांगला खरपूस भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी साऱ्या पुऱ्या तळून घेत आहे. अशा प्रकारे आपण पुरी ही कट केलेली आहे. आता हे पुरी हाताने न उचलता तुम्ही ही पुरी बघा, उचलण्याची ट्रिक तुम्हाला सांगते, उलताना म्हणजे तुटत नाहीये. आता हे तेलासाठी तळण्यासाठी तेला सोडायचे आहे. तेला सोडलेली पुरी दाखवत आहे. हे बघा, हे पुरी तुम्ही चार पाच दिवस टिकते. अगोदर पण तुम्ही करून ठेवू शकता आणि कधी पण उपवासाला बनवून खाऊ शकता. आणि हे चहा सोबत सुद्धा अशी टेस्टी स्नॅक स्नॅक्स म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. पुऱ्या सुद्धा टंप फुगतात. आपण जशा नॉर्मल कशा पुऱ्या करतो तशा. हे बघा, दोन्ही बाजून चांगल्या खरपूस तळून घ्यायची आहे. या पिठाला चिकनाई नसल्यामुळं हे पीठ आपण करताना चिरडतं. त्याला हे पहा, हे पीठ घ्यायचं असं असं थोडंसं खाली टाकायचं, असं थोडंसं असं ह्याला ह्याला असं लावून घ्यायचं आणि त्या बेलने थोडंसं असं हे करायचं, असं लाटून घ्यायचं हलकंसं. बेलण्याला पण थोडंसं पीठ लावा, नाही ते चिटकू शकतं. तर हलका असं लाटायचं, चिरटणार आहे ते, चिरटू द्या. चिरटलं तर फक्त ते आपल्याला मधला भाग घ्यायचा आहे याचा.
ही वाटी घ्यायची एक, तुम्हाला कुठल्या आकाराची पुरी पाहिजे वाटी घ्यायची. अशा प्रकारे कट करायची आहे आपल्याला. बघा आपली पुरी तयार आहे. अशी पुरी तयार झालेली आहे. हे पुरी उचलताना तुम्ही उलताना खाली घालायचं, हाताने उचलू नका. अशी उचलून तेलामध्ये तळायला सोडायची आहे. आहे ना सोपी ट्रिक. आणि शेवटची येणार नाही ती शेवटची तुम्ही हाताने करू शकता. थोडा थोडासा आटा राहिला ना, उगाच थोडासा हलकासा गोळा, तर ते तुम्ही हाताने करा. अशा प्रकारे आपल्या साऱ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. एवढ्याचा तीन आणि तीन सहा सात, असे छोटे छोटे केले तर नऊ नऊ एक पुऱ्या झाल्या असत्या. आणि तुम्हाला जर हे असेल ना तर तुम्ही असं जे असेल तर हाताने पण असे छोटे छोटे करू शकता. जर लाटायचा जर तुम्हाला नाही जमलं तर हे बघा. आणि चिरट असं असं छोटे छोटे करायचे, म्हणजे चिरटणार नाहीत त्या. उपवासाची पुरी आपली तयार झालेली आहे. हे बघा पुरी कशी टंप फुगलेली आहे आणि खायला पण अशी क्रंची अशी बघा, म्हणजे सॉफ्ट बी आहे क्रंची बी आहे. आणि अशा प्रकारे ज्या पद्धतीने मी केली त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे आणि जसे दाखवली तशीच करा. आणि Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा. आणि पुरी बघितल्यानंतर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन रेसिपी घेऊन. आणि हे पुरी तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता. आणि चला तर मग बाय.